येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात सोमवार निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सायंकाळच्या सुमारास महाआरती झाल्यानंतर आमदार पंकज भुजबळ यांनी महामृत्युंजय महादेवाचे दर्शन घेतले. यावेळी मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते. याप्रसंगी विधानसभा उपाध्यक्ष दत्ता निकम, विजय गायकवाड, विजय निकम, बाळासाहेब बांगर, दीपक जेजूरकर, देविदास करंजकर, अनिल गायकवाड, नारायण पैठणकर, सीमा गायकवाड, सोनाली पाटील, काटेताई यांच्यासह शिवभक्त उपस्थित होते.
पंचवीस वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic दातांचा दवाखाना. जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच S B K urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.